न्यूज रोकथोक वार्तांकन रोखठोक बातमी उजणी धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं उघडीप दिल्यानं बंड गार्डन दौंडचा विसर्ग घटलाय रविवारी शहात्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के भरलेल्या उजणीतून रविवारी सव्वीस हजार सहाशे क्युसेक विसर्ग सोडण्यात आला होता त्यामुळे उजणीच्या पाणी पातळीत दीड टक्क्यानं घट झाली आहे आषाढी वारीच्या कालावधीत येणाऱ्या विठ्ठल भक्त वारकर यांना चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करण्यास अडचण येऊ नये म्हणून जिल्हा प्रशासन व उजणी धरण प्रशासनानं प्रयत्न सुरू केले असून उजणीची पाणी पातळी सत्तर टक्क्यांपर्यंत स्थिर ठेवण्यासाठी सोमवारी दहा हजार क्यूसेकनं विसर्ग वाढवून पस्तीस हजार क्यूसेक सोडण्यात आला आहे चालू हंगामात मे आणि जून महिन्याच्या सुरुवातीलाच पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं उजणी वधारली असल्यानं हवामान खात्यांनं अठ्ठावीस जूनपासून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे पावसानं हजेरी लावली तर उजणीत मोठ्या प्रमाणात विसर्ग येऊ शकतो वाचानक पाण्याचा विसर्ग सोडला तर वारकऱ्यांची तारांबळ होऊन पूरपरिस्थितीमुळं चंद्रभागा स्नानासाठी अडचण येऊ शकते ही अडचण दूर करण्यासाठी जिल्हा व उजनी प्रशासनानं कंबर कसली आहे उजनीची पाणी पातळी सत्तर टक्क्यांपर्यंत येऊन भविष्यात जास्त प्रमाणात पाण्याचा विसर्ग आला तरी तीन ते आठ जुलै आषाढी एकादशी पर्यंत चंद्रभागेत पाच हजार क्युसेक विसर्ग सुरू ठेवण्यासाठी आतापासूनच उजनीची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा